नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्या समोर एक महत्वपूर्ण अशी अपडेट. एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात कशा संदर्भात आहे तर राजारामबापू पाटील मिलिटरी स्कूल अँड स्पोर्ट्स अकादमी या संस्थेची नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. साधारणतः सत्तावन्न जागांची असणारी ही जाहिरात, यामध्ये शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, अशा विविध पदांची असणारी पदभरती, साधारणतः ऐंशी हजारापर्यंत असणारा हा पगार. जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेल्स त्या संपूर्ण जाहिरात प्रक्रियेसंदर्भात. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, नक्की तुमच्या दृष्टिकोनातून आवश्यक आणि इम्पॉर्टंट अशी बातमी. लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया जरूर द्या. त्यानंतर तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी ची तयारी करत असाल तर infinity academy तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गुरुवर्य वन पॉईंट झिरो बॅच. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच होऊ घातलेली ही तेवीस नोव्हेंबरची असणारी टीईटी एक्झाम आणि याच्याच परिपूर्ण तयारीसाठी आपण या बॅचचं आयोजन केलेलं आहे. बॅचचं वैशिष्ट्य असं की पेपर एक असेल, पेपर दोन असेल, दोन्हीही पेपरचं एकाच बॅच थ्रू तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. विशेष सांगायचं झाल्यास या बॅचमध्ये मार्गदर्शन करणारी जी काही टीम असेल पूर्णतः टीईटी पात्र असणारे वृद्ध असणारे, अनेक वर्षाचा अनुभव आणि अनेक शिक्षक वर्ग त्यांच्या अनुभवातून म्हणा किंवा त्यांच्या मार्गदर्शनातून त्यांच्या सेवेपर्यंत पोहोचले आहेत. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. कॉन्टॅक्ट नंबर आहे, ज्या कोणा विद्यार्थी मित्रांना, शिक्षक वर्गांना ही बॅच जॉईन करायची, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून संपूर्ण माहितीची पूर्तता करा किंवा प्रत्यक्ष अकॅडमीवरती येऊन सगळ्या गोष्टीची माहिती करून घ्या. नक्कीच तुम्हाला ही बॅच पुढे होऊ घातलेली टीईटी पात्रता धारण करून तुमची सेवा अबाधित ठेवण्यास खूप उपयुक्त ठरेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात काय प्रसिद्ध झालेली आहे. Rajarambapu Patil military school and sports academy भरती दोन हजार पंचवीस. यामध्ये पद कोणकोणती आहेत? प्राचार्य आहे सीबीएसई, प्राचार्य सेमी इंग्रजी, शिक्षक, निवासी प्रशिक्षक, यामध्ये बॉक्सिंग, धनुर्विद्या, रायफल शूटिंग, निवासी ॲथलेटिक्स प्रशिक्षक. यामध्ये वसतिगृहासाठी निवासी माजी सैनिक आहे, लिपिक आहे, अकाउंटंट, स्कूल बस चालक, शिपाई, मेस, कुक, हेल्पर, खूप सारी पदं आहेत. साधारणतः सत्तावन्न पदांची ही असणारी भरती, नोकरीचं ठिकाण असणारे सांगली जिल्हा. यामध्ये वेतन सांगितलंय साधारणतः बारा हजार मिनिमम पासून ऐंशी हजारापर्यंत पगाराची ही नोकरी असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने करू शकता, ईमेलद्वारे. व्हॉट्सअप नंबर सुद्धा शेअर केलेला आहे. अर्ज करण्यासाठी ईमेल I D तिथं दिलेला आहे, तो नोट डाऊन करून घ्या, तुम्हाला माहिती उपयुक्त ठरेल. आणि व्हॉट्सअप नंबर सुद्धा शेअर केलेला आहे, जिथं तुम्हाला सर्व डिटेल जाणून घेता येईल. मुलाखतीद्वारे तुमची ही निवड केली जाणार आहे. त्यानंतर मुलाखतीची तारीख राहणार आहे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
मुलाखतीचा पत्ता आहे राजारामबापू पाटील मिलिटरी स्कूल अँड स्पोर्ट्स अकादमी, राजेश्वर राजे बागेश्वर नगर, एम I D C Islampur, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी. यामध्ये तुम्हाला प्रोसेस सांगितली आहे, सिलेक्शन प्रोसेस इंटरव्ह्यू थ्रू. प्रत्येकाची सॅलरी दिली आहे. प्रिन्सिपलची साठ हजार ते ऐंशी हजार per month, principal semi English आहे चाळीस हजार ते साठ हजार प्लस, टीचर्स वीस हजार ते चाळीस हजार, residential coach for boxing, archery, rifle shooting वीस हजार ते पंचवीस हजार, रेसिडेंटल ॲथलेटिक्स कोच पंचवीस हजार ते तीस हजार, residential ex serviceman for hostel वीस हजार ते पंचवीस हजार, क्लर्क अकाउंटंट वीस हजार ते पंचवीस हजार पर मंथ आणि स्कूल बस ड्रायव्हर पंधरा हजार, पिऊन बारा हजार, मेस कुक हेल्पर बारा हजार. साधारणतः भरपूर साऱ्या पदांची ही असणारी जाहिरात आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. ईमेल I D असू द्यात, व्हॉट्सअप नंबर असू द्यात किंवा प्रत्यक्ष मुलाखत कोठे आयोजित केली जाईल त्या ठिकाणचा पत्ता सुद्धा दिलेला आहे. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण माहिती आहे. ही लोकमत पेपरला प्रकाशित झालेली जाहिरात आहे. अगदी त्याच पद्धतीने आपण पिक्चर स्वरूपात तुमच्यासमोर शेअर केलेले आहे. आता साधारणतः पोस्टेस मी तुम्हाला सांगितलेले आहेत. प्रिन्सिपलची एक जागा आहे, प्रिन्सिपल सेमी इंग्लिश एक जागा आहे, अ, इंग्लिश, मराठी, हिंदी विषयाच्या शिक्षकांच्या तीन जागा आहेत, मॅथमॅटिक्स चार, फिजिक्स दोन, केमिस्ट्री दोन, हिस्ट्री जॉग्राफी तीन, कॉम्प्युटर सायन्स दोन, त्यानंतर अ, फ्रेंच, जर्मन, जापनीज दोन, रेसिडेंटल कोचच्या सहा आहेत, त्यानंतर रेसिडेंटल ॲथलेटिक कोच दोन, अ, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन फॉर हॉस्टेल चार, क्लर्कच्या चार, स्कूल बस ड्रायव्हर सहा, पिऊन दहा, मेस कुक हेल्पर याच्या पाच. बाकी त्याचं क्वालिफिकेशन प्रत्येकाला माहिती आहे, त्यासाठी आवश्यक असणारं क्वालिफिकेशन, जर एक्सपिरियन्स असेल तर नक्कीच फायदा होईल. पाच सहा साधारणतः पाच वर्षाचा आहे प्रिन्सिपलसाठी. बाकी सगळ्या डिटेल, बाकी तुम्हाला जे कॉन्टॅक्ट नंबर असेल, अकॅडमीचा जे मुलाखतीची तारीख असेल, सगळ्या डिटेल्स मी अगोदरच दिलेले आहेत. जर तुम्हाला यामध्ये ब्लर दिसत असेल तर साधारणतः पंधरा ऑक्टोबरला प्रसिद्ध झालेली लोकमत पेपरला ही असणारी जाहिरात आहे. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून शिक्षक वर्गांसाठी आवश्यक असणारी बातमी आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत, शिक्षक वर्गांपर्यंत ही बातमी पोहोचवा, जेणेकरून यांना या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. क्वालिफाईड असाल, जी ती अर्हता पात्र असाल तर तुम्हाला एका नवीन ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.